अजिबात गॅस पेटवायची गरज नाही आणि जास्त साहित्यसुद्धा जुळवाजुळव करायचे नाही. अगदी दहा मिनिटात आणि एकदम मोजक्या साहित्यात बनणारे हे मस्त असे बिस्किटाचे मोदक अगदी कोणीसुद्धा बनवू शकेल आणि अजिबात बिघडायची भीती नाही. तर बघा, या ठिकाणी मी बॉर्बनचा मोठा पॅक घेतलेला आहे आणि त्याच्यामधले मी आता बिस्किट काढून घेते. साधारणतः तीन छोटे पॅक याच्यामध्ये बसतात ह्या मोठ्या पॅकमध्ये. जर तुम्हाला ओरिओचा आवडत असेल तर ओरिओचा घ्या किंवा कुठलाही चॉकलेटचा बिस्किट तुम्ही या ठिकाणी वापरू शकतात. तर या ठिकाणी बघा, मी असं हातानेच तोडून घेते जेणेकरून त्याला मिक्सरमध्ये फिरवताना आपल्याला इझी जाईल आणि जास्त आपल्याला बारीक पेस्ट क म्हणजे बा बारीक पावडर नाही करायची मिक्सरमध्ये, एकदम थोडीशी रवाळ अशी पावडर याची तयार करून घ्यायची आहे. उकडीचे तळणीचे मोदक तर आपण बनवतोच बनवतो, पण असे जर चॉकलेट फ्लेवरचे जर मोदक आपण बनवले ना तर बाप्पांनासुद्धा आवडेल आणि आपल्या लहान मुलांनासुद्धा आवडेल. आणि माझ्या मुलांना खूप आवडले हे बनवल्यानंतर, त्यांनी खाल्ले ना तर त्यांना खूप आवडले. तर या ठिकाणी बघा, अशी बारीक मी पावडर तयार करून घेते. याच पद्धतीने मी सर्व बिस्किटची पावडर तयार करून घेते. आता याच्यामध्ये मी तीन चमचे भरून पिठी साखर टाकते. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही जास्तसुद्धा टाकू शकता, पण बिस्किट हे आधीच गोड असतं त्यामुळे अजिबात जास्त टाकायची गरज नाही. या ठिकाणी मी छोटे माझे पोहे खायचा चमचा होता, मी त्याचे तीन चमचे टाकले. आता याच्यामध्ये बघा, थोडेसे मी काजू बदामाचे तुकडेसुद्धा टाकले. चॉईस आहे, तुम्हाला जर टाकायचं असेल तर टा टाकू शकता किंवा तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. आता याच्यामध्ये मी मलाई टाकते, म्हणजे दुधावरची फ्रेश मलाई टाकते. तुम्ही मलाईऐवजी बटरसुद्धा वापरू शकता, मेल्टेड बटर. बटरनेसुद्धा खूप छान टेस्ट येते, पण मी या ठिकाणी घरातली फ्रेश मलाई टाकते, याच्यानेसुद्धा खूप भारी चव येते याला. आता छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि आवश्यकतेनुसार टाकत जायचं आहे. एकसाथ आपल्याला खूप जास्त मलाई नाही टाकायची, नाही तर मग आपलं मिश्रण हे पातळ होऊ शकतं. थोडंसं आपल्याला घट्टसरच ठेवायचं आहे, जेणेकरून आपली त्याची बाइंडिंग छान आली पाहिजे, म्हणजे मोदक साच्यामध्ये व्यवस्थित निघाला पाहिजे आणि त्याचा आकारसुद्धा छान आला पाहिजे मोदकाचा. तर या ठिकाणी बघा, मी सर्व मिश्रण एकजीव करून घेतले आणि छान असं मळूनसुद्धा घेतले. आपण जेवढं मळू ना तेवढा त्याला चकाकी येते. या ठिकाणी मी मोदकचा साचा घेतला आहे, हा प्लास्टिकचा आहे. बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे अवेलेबल आहेत आणि कुठल्याही शॉपवर हे इझिली मिळून जातात. आता ह्या मोल्डला मी थोडासा तुपाचा बोट लावला, जेणेकरून आपला मोदक हा छान निघ निघेल आणि त्याला आकारसुद्धा छान येईल म्हणून. आता हातावर छोटासा गोळा घेऊन मी एकसारखा करून घेतला आणि साच्यामध्ये दाबून दाबून भरून घेतला. शक्यतो दाबून दाबूनच भरायचा, तेव्हाच त्याला आकार छान येतो. असा पोकळ नाही ठेवायचा भरताना, व्यवस्थित प्रेस करायचा आणि घट्टसर गोळा दाबून घ्यायचा. तुम्ही बघू शकाल याप्रमाणे.
तर मी साईडला जे एक्स्ट्राचं आलं तर बॅटर ते काढून टाकलं आणि व्यवस्थित त्याला प्रेस केलं. आता खालच्या साईडने सुद्धा एक्स्ट्राचं बॅटर काढून टाकलं आणि मस्त हाताने बोटाने छान असं प्रेस करायचं, जेणेकरून आपला लाडू एकदम भक्कम बनेल, आतून पोकळ अजिबात बनणार नाही. तर तुम्ही बघू शकाल किती छान आपला मोदक बनला गेला आहे आणि त्याला चकाकीसुद्धा खूप भारी आली. हे बघा, याच पद्धतीने मी आता सर्व मोदक बनवून घेते आणि एवढ्या प्रमाणात बरोबर अकरा मोदक हे बनतात. तीन पॅक जर आपण ओरिओचे सॉरी बॉर्बनचे जर वापरले ना तर याच्यात अकरा मोदक हे बरोबर बनतात आणि बाप्पांनासुद्धा अकराच मोदकांचा आपण नैवेद्य दाखवतो. त्यामुळे तुम्हीसुद्धा हे असे मोदक नक्कीच बनवून बघा. माझी जी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा आपण भेटू अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, thank you.